मंडळी, आजचा विषय खास करून माझ्या भगिनींसाठी, माझ्या सर्व स्वामी सेवेकरी महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण अनेक वेळा आपण श्रद्धेने स्वामींची सेवा करत असतो, कारण जप करतो, चरित्र वाचतो, पूजा करतो, पण तरीही मनाला अपेक्षित समाधान मिळत नाही. घरात शांतता टिकत नाही किंवा सेवा पूर्ण होत नाही असं वाटत राहतं. आणि याचं कारण बहुतेक वेळा श्रद्धा कमी असते म्हणून नसतं, तर नकळत काही चुका होत असतात. अगदी छोट्या छोट्या पण सेवेला थांबवणाऱ्या चुका. आणि स्वामी सेवा ही फक्त विधी नाही, ती शुद्धता, संयम आणि सातत्यावर चालणारी एक पवित्र साधना आहे. म्हणून आज मी तुमच्यासोबत स्त्रियांनी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताना चुकूनही करू नये अशा 10 मुख्य चुका सांगणार आहे. या चुका आपण सुधारायच्या आहेत, आचारसंहिता आणि पारंपरिक नियमानुसार टाळाव्यात. आणि मंडळी, कृपया हे ऐकताना कोणालाही दोष देणाऱ्या भावनेने ऐकू नका. हे फक्त मार्गदर्शन आहे, कारण स्वामींचा मार्ग कठोर वाटला तरी तो आपल्याला कल्याणासाठीच असतो. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला स्त्रियांसाठी स्वामी सेवेतले मुख्य नियम एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे, जे तुम्ही रोजच्या जीवनात सहज पाळू शकता. जय श्री स्वामी समर्थ. चला तर मग पहिली चूक क्रमांक 1, मासिक पाळीच्या काळात पूजा, जप, चरित्र वाचन करणे. मंडळी, हा विषय थोडा संवेदनशील आहे, पण सत्य आणि नियम सांगणं गरजेचं आहे. स्त्रियांनी मासिक पाळीच्या कालावधीत स्वामी चरित्र, पारायण, जप किंवा स्वामींचा फोटो, पादुका स्पर्श करणे टाळावे असं सांगितलेलं आहे. कारण त्या काळात शरीराची नैसर्गिक शुद्धीकरण प्रक्रिया चालू असते. त्यामुळे त्या अवस्थेत पूर्ण शुद्ध राहता नाही आणि सेवेत व्यत्यय येतो. पण याचा अर्थ असा नाही की त्या दिवशी स्वामींपासून दूर राहायचं, अजिबात नाही. उपाय काय? त्या काळात फक्त मनाने नामस्मरण करा. हात जोडून, डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ असं मनात म्हणत राहा. तुमची श्रद्धा कमी होत नाही, फक्त नियम पाळले जातात. आणि शुद्धीकरणानंतर पुन्हा पूर्ण सेवेत सहभागी व्हा. चूक क्रमांक 2, स्वामी सेवेकरी स्त्रियांची केस कापणे. मंडळी, हा नियम आचारसंहितेत स्पष्ट येतो. सेवा करणाऱ्या महिलांनी केस कापू नयेत, कारण केस हे स्त्रियांच्या सौभाग्याचं आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. अनेक जणी म्हणतात, आता काळ बदललाय, केस कापले तर काय होतं? पण मंडळी, स्वामी सेवा ही साधना आहे आणि साधनेत नियम पाळले तरच त्या साधनेला बळ येतं.
केस कापल्याने नकारात्मक ऊर्जा वाढू शकते, असंही पारंपरिक मार्गात सांगितलेलं आहे. उपाय काय? नैसर्गिक लांब केस ठेवा, आठवड्यातून दोनदा तरी तेल लावा, केस स्वच्छ ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं, मनात मी स्वामींची सेवेकरी आहे हा भाव ठेवा. चूक क्रमांक ३: टिकली लावणे आणि हळदी कुंकू न लावणे. मंडळी, अनेक महिलांना टिकली लावायची सवय असते, पण स्वामी मार्गात टिकली टाळावी असं सांगितलं जातं, कारण टिकली ही इतर परंपरांमध्ये जास्त दिसते. स्वामी सेवेत हळदी कुंकू हे सौभाग्याचं, शुद्धतेचं आणि भक्तीचं लक्षण मानलं जातं. त्यामुळे सकाळी स्नान झाल्यावर कपाळावर हळदी कुंकू लावा आणि फक्त बाहेरून नाही, मनही शुद्ध ठेवा. कारण कपाळावर कुंकू असूनही मनात राग, द्वेष असेल तर सेवा अपूर्णच राहते. चूक क्रमांक ४: सौभाग्य अलंकार न धारण करणे. मंडळी, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. स्वामी सेवेकरी स्त्रियांनी सौभाग्याचं चिन्ह आणि अलंकार जपले पाहिजे. उदाहरणार्थ सेंदूर, बांगड्या, मंगळसूत्र आणि शक्य असेल तर सौभाग्याचं पालन. काही जणी म्हणतात, मी घरातच असते, मग काय फरक पडतो? पण मंडळी, सौभाग्य हे फक्त बाहेरचं नाही, ते आपल्या जीवनातल्या मंगल ऊर्जेचं प्रतीक आहे आणि आपल्या मार्गात हे फार काटेकोरपणे पाळलं जातं. मुलींसाठीही काच बांगड्या शुभ मानल्या जातात. उपाय काय? रोज पूजेनंतर बांगड्या, कुंकू आणि सौभाग्याचं चिन्ह नीट ठेवा. चूक क्रमांक ५: व्यभिचार किंवा अनैतिक संबंध. मंडळी, हा मुद्दा कठोर आहे, पण सत्य आहे. स्वामींच्या मार्गात व्यभिचाराला अत्यंत कठोरपणे नकार दिलेला आहे. स्वामींची सेवा करणारी स्त्री जर अनैतिक संबंधात असेल किंवा घरातल्या नात्यामध्ये विश्वासघात करत असेल तर सेवा फळ देत नाही. कारण स्वामी सेवा म्हणजे शुद्ध चरित्र, प्रामाणिक जीवन आणि पवित्र मन. आणि हो, इथे कोणाला घाबरायचं नाही, कारण पण तो मार्ग पवित्र आहे, तो पवित्रच ठेवावा लागतो. उपाय काय? मन शुद्ध करा. चुकीची वाट चालत असाल तर तिथेच थांबा. जप वाढवा, स्वामींच्या चरणी मनापासून क्षमा मागा आणि जीवन सरळ मार्गावर आणा. चूक क्रमांक ६: नित्य जप आणि चरित्र वाचन नियमित न करणे. मंडळी, खूप जणी म्हणतात, आज वेळ नाही मिळाला, उद्या करेन. पण स्वामी सेवा उद्यावर चालत नाही, ती आजवर चालते. दिंडोरी प्रणित मार्गानुसार रोज किमान 11 माळा श्री स्वामी समर्थ जप करणे आणि किमान 3 अध्याय चरित्र वाचन करणे बंधनकारक मानलं जातं. आणि हा नियम फक्त सांगण्यासाठी नाही, हा नियम फक्त तुमचं मन स्थिर करण्यासाठी आहे. कारण रोज जप केला की मन शांत होतं, घरातली नकारात्मकता कमी होते. उपाय काय? एक वेळापत्रक ठरवा. सकाळी 15-20 मिनिटं जरी दिली तरी चालेल, पण रोज सतत करा. सतत तुटकपणा आला तर सेवा कमजोर होते. चूक क्रमांक ७: मांसाहार किंवा अशुद्ध आहार. मंडळी, स्वामी सेवा ही शुद्धतेची सेवा आहे.
त्यामुळे कठोर शाकाहारी राहणे हा नियम आहे. काही जणी म्हणतात, मी पूजा करते पण घरात बाकी लोक मांस खातात, मग काय करायचं? शक्य असेल तर घरात मांसाहार बंद करा आणि शक्य नसेल तर तुम्ही स्वतः तरी शुद्ध आहार ठेवा. पदार्थ टाळा, म्हणजे इतरांच्या घरचं खाणं कमी करा. कारण आपली सेवा जितकी शुद्ध तितकी ती प्रभावी. उपाय काय? जेवणाआधी स्वामींना नैवेद्य दाखवा. स्वामी, हे अन्न तुमचं आहे असं मनात म्हणा आणि मग शांतपणे जेवा. चूक क्रमांक ८: द्वेष, चुगली, नकारात्मक विचार. मंडळी, हा दोष खूप घरामध्ये असतो. आपण पूजा करतो, जप करतो, पण नंतर कुणाबद्दल वाईट बोलतो, कुणाची चुगली करतो, कुणावर मनात राग ठेवतो आणि मग म्हणतो सेवा फळ देत नाही. स्वामी सेवा म्हणजे बाहेरची पूजा नाही, ती आतल्या मनाची पूजा आहे. मनात द्वेष असेल तर पूजेचं फळ नाही. स्वामींचा मार्ग सांगतो, क्षमा करा, सोडा, पुढे चला. उपाय करा. रोज झोपण्याआधी 2 मिनिटे डोळे बंद करा आणि मनात म्हणा, स्वामी, मी कुणाला दुखावलं असेल तर मला क्षमा करा आणि मला कुणी दुखावलं असेल तरी मी त्यांना क्षमा करते. हा एक उपाय तुमचं आयुष्य बदलू शकतो. चूक क्रमांक ९: नियमितता न पाळणे. मंडळी, स्वामी सेवा ही सातत्याची साधना आहे. आज पूजा, मग 2 दिवस बंद, मग पुन्हा सुरू, असं चालत नाही. पूजा, गुरुवारचा विशेष अभिषेक आणि वार्षिक त्र्यंबक यात्रा यांना खूप महत्त्व आहे. अनियमिततेमुळे सेवेत बळ राहत नाही आणि मनही ढासळतं. उपाय काय? एक डायरी ठेवा. त्यात रोज जप, वाचन, गुरुवारची पूजा आणि वर्षातल्या महत्त्वाच्या दिवसाची नोंद ठेवा आणि शक्य असेल तितकं नियमित राहा. तर मंडळी, स्वामी सेवेचा व्हिडिओ स्त्रियांसाठी कसा वाटला नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या स्वामी भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.